नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
शिरढोण येथील अग्रणी नदीच्या पुलाचे काम लवकरच मार्गी लागणार: खासदार संजय काका पाटील. अग्रणी नदीवरील नवीन पुलाच्या कामाबाबत आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची भेट घेणार खासदार संजय काका पाटील. शिरढोण, तालुका कवठे महांकाळ येथील अग्रणी नदीवरील पुलाच्या कामासंदर्भात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची आज सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील भेट घेणार असून रत्नागिरी ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील अपूर्ण कामे देखील लवकरच पूर्ण केली जातील, त्या संदर्भात देखील केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भेटून तसे पत्र देणार असल्याची माहिती देखील खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी KK Marathi न्यूजशी बोलताना दिली आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने व शिरढोण येथील नागरिकांनी भाई दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय महामार्गावरील अपूर्ण कामे तातडीने पूर्ण करावीत या मागणीसाठी काल रस्ता रोको आंदोलन केले होते. यावेळी शिरढोण गावचे उपसरपंच, युवा नेते खासदार संजय काका पाटील यांचे समर्थक संजय उर्फ बाबू पाटील यांनी रस्ता रोको आंदोलन स्थळावरूनच भाजपचे युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांना या आंदोलनाबाबत कल्पना दिली व नागरिकांच्या व शालेय विद्यार्थ्यांना होणाऱ्या अडचणीबाबत सर्व माहिती दिली. यावेळी संजय उर्फ बाबू पाटील यांच्याशी बोलताना प्रभाकर बाबा पाटील म्हणाले, तातडीने खासदार संजय काका पाटील यांच्याशी संपर्क करतो, या संदर्भात बोलून घेतो. तुम्हालाच नव्हे तर संपूर्ण तालुक्यातील नागरिकांना या महामार्गाबाबत कधीही आंदोलन करावे लागणार नाही. याबाबत खासदार संजय काका पाटील सध्या दिल्लीतच आहेत, त्यांना याबाबत तातडीने कल्पना देतो असे सांगितले. त्यानंतर लगेचच युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांचा पुन्हा एकदा संजय पाटील यांना कॉल आला. त्यांनी सांगितले की खासदार संजय काका पाटील यांच्याशी माझे बोलणे झाले आहे. खासदार संजय काका पाटील यांनी आज केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व संबंधित विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सूचना करतील व तातडीने कामे मार्गी लागतील. शिरढोण येथील नवीन पुलाचे काम देखील मंजूर करावे अशा मागणीचे पत्र खासदार संजय काका पाटील केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना देणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली. खासदार संजय काका पाटील यांनी या विषयामध्ये लक्ष घातल्यामुळे शिरढोण येथील नवीन पुलाचे काम लवकरच मार्गी लागण्याच्या आशा नागरिकांच्या पल्लवी झालेल्या आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.